आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आता बातमी समोर येते रामानंदनगरमधून. रामानंदनगरमध्ये गेले सोळा वर्ष झाले विषय रखडलेला दलित महासंघाच्या पुढाकाराने तो विषय अखेर मार्गी लागला आहे. रामानंदनगर ग्रामपंचायतीने तातडीने काम सुरू करतो अशी हमी देण्यात आली. पाहूयात हा special report S B nine Marathi Palus.
बघा ही रोडची अवस्था, ही गटार बघा. हे वीस वर्ष झाले इथे लोक सगळी वंचित आहेत. तिथे कॉलनी मस्त सुशिक्षित आहे पण वंचित ठेवले ते काय करतात? हा नोंद आहेच की आता वीस वर्ष. हा
मला माहित नाही, काल विषय बाहेर आला.
नाही, वरच्यावर तक्रार घेते तिथे, पण काही कोण पाठपुरावा कोणी करत नाही.
काल आले होते सगळे आणि मी त्यांना सांगितलं येतो म्हणून, पण ते सर येऊन बसले, काय उतरणार नाही हो.
ते बघा मॅडम पुढेपर्यंत आहे बघा, हे असा आणि असा आडवापर्यंत गेलेला आहे.
पाऊस झाला तर अजिबात चालायच नाही काय नाही.
काय चालतं काल शाळेचे दिले त्यात
मी स्वतः माझ्या मुलाला घेऊन पडले इथं गाडीवर.
निवेदन घ्या दलित महासंघाचं आणि फास्ट तुम्ही प्रोसिजर कधी चालू करणार आहे ते सांगा.
ते काय तुमचं आपण काय करू, मला फक्त याची नोंद आहे का बघतो आज, नसेल तर ऐकायचं दोन मिनिटं म्हणजे मी बघ बघून घेऊ आता तात्पुरतं,
कसे रोडचे आहे का नाही काय माहिती आहे का कोणाला माहितीचा पण माणूस आहे का आता?
कारण यांनी किती सोडले आपण विचारलं पाहिजे की बरोबर.
हा
काय तात्पुरता टाकून द्या, परत मोजणी बिजणी नंतर बघू काय असेल ते आपण.
त्याला मुरुम तात्पुरतं आपण आता आता पावसाळ्यामुळे मुरमाची उद्या ओके, पण तो किती टाकायचं एकदा आपल्याला माप सांगू दे, म्हणजे त्यापासून उद्या आपण उद्यापासून चालू करू.
लोकांना या जायला. बरं, प्रत्येकानं उठायचं, नागरिकांना जायचं, तिथं अर्ज द्यायचा, ह्याला काय व्हॅल्यू आहे का नाही?
गेल्या वर्षी तुम्ही खंगर टाकला होता म्हणून ते यायला आलं.
हो, मी स्वतः तुमची ग्राम
या वर्षी तर हा बघा तिथं
ते त्याने स्वतः टाकलं होतं खंदर.
साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, मागल्या वर्षी मी पाईपलाईन तिथं गेल्या, पाण्याला पाणी सगळं येत नव्हतं.
बघा डबरा त्यांचं येऊन ते दाखवायचं. आज आता वाळलंय तिथं ते. हा,
मी पाईपलाईन साडेचार हजार रुपये मी गाठली ती, त्याचा एक रुपयाही ग्रामपंचायतीकडून घेतलेला नाही. त्यासाठी आम्हाला काय पैसे लय आले झाले का?
आणि ते बघा ते बघा इथं पाणी आहे आता, इथं वाळलंय म्हणून ते सांगा.
आता ही सांडपाणी बाहेर काढून कुठं कुठं एखादा शोध करायचा म्हणायला लागेल
परवा ह्यांनी चाकोरं काढले तिथं पाणी जावं म्हणून.
हम्म. ही गटारीची व्यवस्था करून द्या आणि रोडची व्यवस्था करून द्या.
नाही, आता तात्काळमध्ये मुरमाची व्यवस्था करूया.
तात्काळ हा मुरमाची व्यवस्था तर तात्काळ लावा, पावसाळा चालू
तात्काळमध्ये
मुरुम पहिला मुरुम
करा.
करा, पडलं म्हणजे तुम्ही बघा जबाबदार, आम्ही काय नाही जबाबदार.
पडला पाहिजे.
बघा, अहो गाडीवर आलं तर घेऊन घेऊन यायला
पाहिजे असते की
तुम्हाला निवेदन रितसर देऊ दे का आमच्या संघ संघ
नाही नाही, काल आलोच नाही हो.
पण आज भीती वाटते. हा, तुम्ही आज येतो म्हणून सांगितलं तुम्ही सोडा.
काल मला संध्याकाळी वार होता, त्यामुळे आलोच नव्हतो. हो होच की, सकाळी तो दुसरा एक
काल बघा येतो म्हणून लोंढे आलेच नाही संध्याकाळी.
असं ते करून घ्या.
मुद्दा पडला हो. करून घेऊया उद्यापासून, काय अडचण नाही.
आज सकाळपासून पण आले नाहीत.
उद्यापासून पडायला चालू होते आणि लवकर.
उद्यापासून टाकायला चालू करू आणि एक चांगला जेसीबीवाला सांगून टोटल घेऊया, काय अडचण नाही.
हां
आणि बल आज सकाळी बसवतो म्हणून सांगितलं, तीन महिने झालं बल नाही आहेत आम्हाला.
चालू आहे, सकाळी त्याला दिले सगळे, तिकडे तिकडे सगळ्या गावात चालू आहे.
होय, कसं यायचं आम्ही सांगायचं.
तो बसवणारा एकच माणूस आहे, हा बसवणारा एकच माणूस आहे हो. फक्त मंगळवार.
जरा यंत्रणा लावा इकडे तिकडं.